नेवासा तालुक्यातील मुकिंदपूर रामनगर येथील श्रीराम साधना आश्रमाचे महंत सुनीलगिरीजी महाराज यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने संत पूजन व अभिष्ट चिंतन सोहळ्याला भाविकांची मांदियाळी जमली होती. धर्मजागृतीसाठी महंत सुनीलगिरीजी महाराजांचे मोठे योगदान असून त्यांचे कार्य युवा शक्तीला प्रेरणा देणारे आहे. धर्मकार्यासाठी समाजाने पुढे येण्याची गरज आहे, असे प्रतिपादन पैठण येथील साध्वी सुवर्णानंद चैतन्य यांनी यावेळी बोलताना केले. महंत सुनीलगिरी महाराज यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून झालेल्या संतपूजन सोहळ्याच्या प्रसंगी साध्वी सुवर्णानंद यांचे kirtan झाले. कीर्तनात त्यांनी धर्मावर विविध पद्धतीने येत असलेल्या संकटाबाबत प्रबोधन करत धर्म जागृतीसाठी समाजाने पुढे येण्याचे आवाहन केले. कीर्तनानंतर महंत सुनीलगिरी महाराज यांचे kirtan मंडपात आगमन झाल्यानंतर रामनामाचा जयघोष व टाळ मृदुंगाचा गजर करत स्वागत करण्यात आले. यावेळी झालेल्या संत पूजन सोहळ्यास उपस्थित संत महंत, विविध क्षेत्रातील मान्यवर, भक्तमंडळाच्या वतीने महंत सुनीलगिरीजी महाराज यांचे संत पूजन करून त्यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. शिक्षक दिन असल्याने उपस्थित भाविकातील शिक्षकांचा यावेळी शाल, श्रीफळ व लेखणी देऊन सन्मान करण्यात आला.
दिल्याशिवाय राहत नाही. आजपर्यंत एक बोलावं असं वाटतंय मला तुम्हाला धर्मपीठावरून, कारण आमचं जीवन हे धर्मासाठी, हे गद्दारसाठी नाही आहे. आपले सर्व संत महात्मे कान उघडे करून ऐका सर्व हिंदूंनो, आपले सर्व संत महात्मे जे आहेत ते त्यागी आहेत, याचं भान ठेवा तुम्ही. त्यांचं समर्पण जीवन आहे याचं भान ठेवा तुम्ही. त्यांनी अख्ख्या आयुष्याचा संध्याकाळ ही धर्मासाठी आणि तुमच्या आमच्या जीवनाची पताका माय बहिणींना व्यवस्थित ठेवण्यासाठी आयुष्य घातलंय.